किती भिजवलं तरी भिजणारच आहे ते.
मित्रांनो हे बघा पाणी बघा किती आहे. देवळात आपण दर्शन घेऊया. हे बघा मित्रांनो, चारी साईडने पाणी आहे देवळाच्या. हे बघा, हे धरण आहे मोठं. हे बघा, एक नंबर धरण आहे. बघा आतमध्ये पण पाणी आहे आपल्या मंदिरामध्ये. हे बघा पूर्ण केवढं मोठं धरण आहे बघा, कुर्ली कुर्ली धरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा mudras ujwal vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे कुर्ली कुर्ली या गावामध्ये. ज्या गावामध्ये मित्रांनो मंदिर असं आहे, ते मंदिर पाण्यामध्ये आहे. चारी साईडने पाण्याने वेढलं आहे मंदिराला आणि मंदिर पाण्यामध्ये आहे. ते आपण बघायला चाललो आहे आता कुर्ली या गावामध्ये. हे कुर्ली गाव कुठे आहे तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यामध्ये वसलेलं गाव आहे. त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आता मंदिर बघण्यासाठी. तर मित्रांनो ते मंदिर पहिलं पाण्यामध्ये नव्हतं. जसं डॅम झाला, कुर्ली डॅम झाला मोठा, तेव्हा ते पाण्यामध्ये आलं मंदिर. जसं पाणी वाढलं डॅमचं तसं ते पाण्यामध्ये आलं मंदिर. खूप जुनं मंदिर आहे. तर मित्रांनो हे खूप जागृत देवस्थान आहे कुर्ली मंदिर, कुर्लादेवी मंदिर कुर्ली वैभववाडी तालुक्यामध्ये येतं आणि खूप जागृत देवस्थान आहे मित्रांनो. तुम्ही पण बघू शकता जाऊन तिकडे, भारी आहे, मस्त व्ह्यू मस्त तिकडे आहे. आम्ही मी पण यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला म्हणून मी पण बघ बोललो जाऊया आपण तिकडे व्हिडिओ बनवायला, म्हणून चाललो आहे आता व्हिडिओ बनवायला. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल. पुढे पण तुम्हाला माहिती सांगतो देवळाची, ते बघा पुढं पुढेपर्यंत जलमंदिर कसं पाण्यामध्ये मंदिर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर आपण इथूनच व्हिडिओ सुरुवात करूया मित्रांनो.
एस टी गेली आता कोण भेटणार?
ते मंदिर खालचं
कुर्ली कुर्ली ना त्या जुना मंदिर आहे बघा.
हा कुठे जायचं आहे? पुढे जावा,
सरळ
समोर ना.
पुढे जाऊन परत खाली जायचं आहे.
जुना देऊळ कुर्लीचा.
तिकडे आहे.
सरळ आहे नक्की.
कुर्लीचं जुनं मंदिर कुठे आहे?
सरळ खाली जा.
सरळ खाली, ठीक आहे सर, चल खाली.
कुर्ली जुना मंदिर कुठं आहे?
काका तिथपर्यंत न्यावा दाखवतो.
हा चला, थांब थांब थांब.
बसवा ना.
हा तर बसवता बसवत. तर मित्रांनो आता नवीन मंदिरामध्ये आलो, पहिले दर्शन बिर्शन घेतो, नंतर खाली जुना मंदिर तुम्हाला दाखवतो. आता नवीन मंदिरामध्ये आता आलो आहे कुर्ली देवीच्या. हे बघा नवीन मंदिर तर स्थापन झालं आहे, बाजूलाच आहे. आपण इथे आलो आहे दर्शनासाठी. आणि इथे दर्शन घेऊया, नंतर आपण खालती जाऊया. पाण्यामध्ये देऊळ आहे, तिकडे जाऊया आपण दर्शन घ्यायला. हे बघा मित्रांनो, हे नवीन देऊळ आहे आणि चार पाच दिवसापूर्वी ती जत्रा झाली आहे, टिपरी पौर्णिमा ती जत्रा झाली इथे चार पाच दिवसापूर्वी, पाच तारखेला जत्रा होती इथे. हे नवीन मंदिर आहे. मित्रांनो दर्शन बिर्शन झालं आहे आता. आता खालती तुम्हाला पाण्यातलं मंदिर दाखवतो, जुनं मंदिर तुम्हाला दाखवतो पाण्यातलं. आता खालती जायचं आहे आपल्याला, अजून पाच मिनटं लागतील खालती जायला. तर आपल्या नवीन मंदिरामध्ये पाय बिय पडून झाले, आता खालच्या मंदिरामध्ये दाखवतो तुम्हाला कसं पाण्यामध्ये मंदिर आहे ते. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करतो. मित्रांनो आता कुर्ली धरणावरती आलो आहे आपण. इकडे मंदिर आहे, दाखवतो पुढे, चला. पूर्ण धरण तुडुंब भरलाय मित्रांनो. हे बघा, पुढे आपल्याला इकडून वाटून जायचं आहे, या साईडला इकडे जायचं आहे आपल्याला. हे बघा मित्रांनो, पूर्ण धरण पूर्ण भरलं आहे आणि आपल्या इकडे मंदिर आहे समोर. लोक पण येतात दररोज, आता लोक येतात. मंदिर जरा फेमस झाल्यापासून भरपूर यूट्यूबवरती व्हिडिओ व्हिडिओ आले आहेत, त्यामुळे आता आम्ही पण आलो आहे जरा मंदिर बघायला. नवीन मंदिराचं दर्शन झालं आहे आपल्याला, आता जुन्या मंदिराकडे आपण आलो आहे, तर बघूया. हे बघा मित्रांनो, जुनं मंदिर आहे इकडे, पाण्यामध्ये आहे पूर्ण, चारी साईडने पाणी आहे मंदिराच्या भोवताली. ते आला आलो आहे आपण. तर मित्रांनो तुम्हाला इकडे यायचं असेल तर मॅपच्या भरोश्यावरती येऊ नका, कारण का मॅप आहे पण मॅपच्या याच्यावरती आलेलो, पण नंतर मॅपने मॅपचं नेटवर्क नसल्यामुळे इथे इश्यू झाला. त्यामुळे तुम्ही कोणाला विचार विचारत या इकडे, नक्की सांगतील.
जाऊया.
किती भिजवलं तरी भिजणारच आहे तिला.
मित्रांनो हे बघा पाणी बघा किती आहे. तेव्हा आता आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो आता मग जुन्या मंदिराकडे आलोय आपण. पाणी आहे बघा खालती किती, ढोपरा एवढं पाणी आहे. धरण आहे या साईडला, ते बघा ते विहीर पण आहे बघा आतमध्ये
ढोकऱ्यापेक्षा वर गेला. चल आता भिजेल बघ, काय करणार नाही कमी आहे बघ.
लय आहे भारी. कंबारवर होय.
नाही एवढं एवढं नाही होत.
बघा.
जाऊच तर लागणार आहे. चल चल ओमकार. ए ए ओमकार.
ये हे बघा मित्रांनो, चारी साईडने पाणी आहे देवळाच्या. हे बघा हे धरण आहे मोठं. हे बघा एक नंबर धरण आहे बघा. चारी साईडने देवळाच्या पाणी आहे, भोवतेली पाणी आहे. हे धरण मित गण मंदिर आहे मित्रांनो. जो हे बघा इकडे आतमध्ये पण देवळामध्ये पाणी आहे बघा मित्रांनो. आतमध्ये पण पाणी आहे आपल्या मंदिरामध्ये. हे बघा चारी साईडने पाणी आहे बघा मित्रांनो. हे बघा धरण एक नंबर आहे मित्रांनो. हे पहिलं मंदिर पाण्याच्या बाहेर होतं, पण जेव्हा धरणाचं पाणी जेव्हा वाढलं तेव्हा मित्रांनो हे धरण हे मंदिर पाण्यात आलं. बारा महिन्याहून पाणी असतं इथे. हे बघा धरण केवढं मोठं आहे, खूप मोठं आहे धरण. हे बघा इकडे जुन्या काळातली विहीर पण आहे, विहीर पण पाण्याखाली आहे. हे बघू शकता इथे हे पाणी बघा. हे बघा हे बघा स्वयंभू कुर्ला देवी प्रसन्न. मित्रांनो आतमध्ये पण गाभाऱ्यामध्ये पण पाणी आहे. हे बघा नारळ इथे ठेवलं आहे कोणतरी, गाभाऱ्यामध्ये पण पाणी आहे बघा पूर्ण. गाभाऱ्या पण प- भरला आहे, बंद केलं आहे देऊळ. जास्त इथे पाणी असल्यामुळे कोण येत नाही. आता भरपूर पर्यटन पर्यटन येतात, कारण का हे देऊळ फेमस झालं आहे. यूट्यूबवरती व्हिडिओ आले त्यामुळे. हे वैभववाडी तालुक्यामध्ये मित्रांनो आहे, कुर्ली या गावामध्ये खूप मोठं धरण आहे कुर्ली धरण. त्या बाजूलाच आहे धरण, हे मंदिर आतमध्येच आहे. बारा महिने पाणी असतं. हे बघा व्ह्यू बघा काय भारी आहे तो, एक नंबर. तर मित्रांनो इथे
आहे ना माझ्या मित्रांनी आहे ना काढला कोपऱ्यात.
पूर्ण एक नंबर आहे मित्रांनो पाणी. हे बघा पुढे पण मंदिराचं. आता नवीन मंदिर तिकडे बांधलं आहे. पहिलं तुम्हाला आलो तेव्हा दाखवलं, नवीन मंदिर तिथे बांधलं आहे. इथे पाणी असं पण मित्रांनो पूर्ण पावसात पूर्ण भरलेलं असतं हे देऊळ, पाण्यात असतं. आई कुर्ला देवीचे.
मी मी बसते मी बसते तू
मित्रांनो मित्रांनो नवीन देऊळ तिकडे वरती बांधलं आहे. ह्या देवीला कौल देऊन आपलं नवीन मंदिर ते आपल्या वाडीत बांधलं आहे कुर्ला देवीचं. तर इथे खूप पाणी आहे, इथे यायला त्रास होत असेल, त्रास होतो लोकांना त्यामुळे. आणि पावसामध्ये पूजा करायला भेटत नाही आपल्या देवीची, त्यामुळे तिकडे नवीन बंदर आईचं कौल घेऊन नवीन मंदिर बांधण्यात आलं तिकडे वरती. आता आपण जे दर्शन घेतलं तेच आईचं दुसरं मंदिर, नवीन मंदिर. पावसातून ते आपल्याला पूजा करायला भेटत नाही आणि आता पाऊस नाही तरी पण पाणी बघा गाभाऱ्यामध्ये, त्यामुळे पूजा करायला भेटत नाही आईची, त्यामुळे तिकडे नवीन मंदिर बांधलं आहे आपल्या वाडीमध्ये वरती. आता आपण सुरुवातीला तिथे दर्शन घेतलं. हे बघा धरण खूप मोठं आहे मित्रांनो, विहीर पण आहे. हे बघा जागृत देवस्थान आहे मित्रांनो हे.
तू बस ना, तू बसल्यावर तू बस ना, बस.
हे बघा, एक नंबर आहे. पाण्यामध्ये बारमाही पाणी असतं, म्हणजे बाराही महिनं महिने हे मंदिर पाण्याखाली असतं, पाणी असतं. आणि जेव्हा पाऊस असतो तेव्हा हे पूर्ण भरलेलं असतं. हे गाभारा आता पण भरलं आहे, बघितलं तुम्ही, गाभाऱ्यात पण पाणी आहे आपल्या देवीच्या. खूप जागृत देवस्थान आहे. हे बघा इकडे समोर. आणि नवीन मंदिरात चार दिवसापूर्वी जत्रा झाली, टिपरी पौर्णिमा चार दिवसापूर्वीच झाली आहे. हे बघा मित्रांनो, इकडे पण बारक्या बघा देवाचं ते रूप असतं ते इकडे पण आहे. इकडे पण हे बघा पाण्यामध्ये गेलं आहे पूर्ण. झाडं बिडं, पहिले घरं होती काय मला माहीत नाही, पहिल्यांदा आलो आहे इकडे. पूर्ण केवढं मोठं धरण आहे बघा, कुर्ली कुर्ली धरण, मोठं धरण आहे मित्रांनो इकडे. बघा. यायचं असेल तिथे येऊ शकता. वैभववाडी तालुक्यामध्ये कुर्ली या गावामध्ये आहे. वै मॅपवरती तुम्ही येऊ नका मित्रांनो, कारण मॅपवरती आल्यावरती यामध्ये पूर्ण पाणी आहे बघा. हे पण पूर्ण आत पाण्यामध्ये गेलं, म्हणजे आपल्या ढोपरा एवढं पाणी आहे. हे बघा एवढं पाणी, एवढं पाणी आहे. बारा महिने पाण्याखाली असते हे मंदिर. बघा एक कुर्ली धरण आहे पूर्ण मोठं. हे बघा एक नंबर आहे. जुनं प्राचीनकालीन मंदिर आहे, भरपूर जुनं आहे. किती वर्ष आली मला माहीत नाही. एकोणीसशे दिल्या तिथे सतरा एकोणीसशे लिहिलं आहे बघा कुर्ली देवी असं आहे बघा. एक नंबर आहे बघा इकडून बघा. थांबा ओमकार. मित्रांनो नजर पोचत नाही एवढं मोठं धरण आहे मित्रांनो. हे बघा इकडं व्हिडिओ शूटिंग चालू आहे. मित्रांनो कोहली कुर्ली देवीच्या दर्शन घेतलं आहे इकडे पण आणि वरती पण, आणि आता घरी चाललो आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर मॅपवरती नको येऊ मित्रांनो, विचारत या रोडने कोणाला तरी, देवी कोण पण सांगू शकतो मंदिर कुठे आहे ते. आणि मित्रांनो या देवीचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे कु ह्या गावामध्ये कुर्ली कोणच खात नाही, कारण कुर्ली ह्या देवीचं नाव आहे, त्यामुळे इथे कुर्ली कोणच खात नाही. त्यामुळे आणि इथे जेव्हा जत्रा असते तेव्हा इथे कुर्लीची पूजा केली जाते देवळामध्ये. असं हे वैशिष्ट्य आहे देवळाचं आणि जागृत देवस्थान आहे मित्रांनो. तुम्ही नक्की भेट द्या इथे. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि इथे या नवीन देऊ पण वरती आहे गावामध्ये, तिथे पण असतात लोकं, तुमचं गाराणं बिराणं तिथे घालू शकतात. आणि इथे तुम्ही बघायला येऊ शकता देऊळ, वाडीतून रस्ता आहे, कोणाला पण विचारत या, तुम्हाला कोण पण सांगून सांगेल कुठे आहे ते देऊळ. तर आतमध्ये आहे, दोन मिनटाच्या आतमध्ये चालत यावं लागतं, गाडी तिथं पण जात नाही देवळापर्यंत, मला कोण पण सांगून जाईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.